आज 72च्या सालाच्या दुष्काळापेक्षा भयानक दुष्काळ परिस्थिती आहे आणि पाथर्डी तालुका त्यातल्या त्यात भयंकर असा दुष्काळी तालुका आहे. आणि या ठिकाणी raju shetti साहेबांचे विचार घेऊन शरद मरकड यांनी हे छावणी चालवली आणि आम्हाला एक गोकुळाचाच कृष्ण भेटला असं आम्हाला आता तरी वाटत आहे. त्यांनी गायांना जीवदान दिलं. आज raju shetti साहेबांनी kolhapur हून 5 ट्रक आम्हाला हे चारा, गुराला चारा दिला, त्यामुळे ते मायबाप झाले आमचे आणि त्यांच्यामुळे हे जनावर वाचले. raju shetti साहेबाचे उपकार मानव तितके थोडकेच येतात. तर त्याच्या मुशीत शरद सारखा पोऱ्या आता एक तयार होतो आणि याच्या लोकशाहीच्या स्तंभात विना मोबदल्यात आणि प्रांजळपणाने गुरब सांभाळायचे काम आम्हाला त्यांनी हे केलं आणि गुराला भरपूर चारा पाणी दिलेला आहे. दुसरं साहेब असं सांगायचं मला, raju shetti साहेबाचे इतके अनंत उपकार आहेत का लोकांनी त्यांना भरघोस मताने सर्वोच्च सभागृहात, दिल्लीसारख्या सभागृहात परत काम करण्याला आणि जगाचा गोरगरिबाचा कैवार घ्यायला परत लोकांनी त्यांना सर्वोच्च पदावर परत पाठवून द्यावं, परत खासदार करावं किंवा आम्हाला असं वाटतं की आम्ही अभागी आहोत. असं raju shetti साहेब सारखे माणसं आमच्या जर मतदारसंघात होय तर आम्ही काही केलं असतं. तर त्या ज्या मतदारसंघात ते उभे राहतील त्या तिथलच्या लोकांनी भरपूर मतदान करून आमचा त्यांनी दुवा घेऊन raju shetti साहेबाला याच्या दिल्लीमध्ये सर्वोच्च पदावर पाठवून द्यावं ही अशी मी विनंती करतो.